हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आम्ही चाललो आहे मिस्टरांच्या मामाच्या गावाला. मिस्टरांच्या मामाचं गाव हे लांजा तालुक्यामध्ये आहे. आमच्या गावापासून दोन तास लागतात तिकडे जायला. पण ते गाव जे आहे ना खूप निसर्गाने नटलेलं, खूपच सुंदर आहे. तुम्हाला आता दिसेलच एंट्री करताना, खूपच छान आहे. मला तर म्हणजे पर्सनली खूप आवडतं. एकदम डीप कोकणामध्ये आहे ना, खूप भारी वाटतं. एकदम झाडी झाडी, खूप झाडं, खूप मस्त वाटतं. तर बघा आता आपण इकडून जर टर्न घेणार आहे आणि टर्न घेतल्याच्या नंतर गावात जाण्याचा रस्ता लागतो. हा आत्ता रस्ता बनवलेला आहे, पूर्वी पायवाट होती तेव्हा जाणं जरा मुश्किल होतं. आहे बघा, ही जे दिसते ना साईडला डोंगर, त्या डोंगरावरून जायचं होतं, पण आता खोदकाम करून छान रस्ता केलेला आहे, त्याच्यामुळे जाणं इझी झालेलं आहे. तर चला आता आपण पोहोचलो आहे गावामध्ये. बघा एंट्री करतानाच तुम्हाला वाटेल की एकदम म्हणजे गावचा लुक खूप मस्त सुंदर वाटतं. तर इकडे मराठी शाळा आहे गावातली, तिकडे गाडी पार्क करूया. आणि अजून एक सांगते, या शाळेजवळ ना जिओचा नेटवर्क येतो. माहिती नाही याचा शोध कोणी लावला, पण गावात कुठेच नाही, पण शाळेजवळ जिओचा नेटवर्क येतो.
नाही दे पप्पाकडे दे, दे पप्पाकडे दे.
कॉल करायचा असेल तर बहुतेकदा सगळेजण तिकडेच जातात. पहिल्यांदा जेव्हा मला हे कळलं ना, मला खूप आश्चर्य वाटलं की म्हणजे कसं कळलं की तिथेच त्या ठिकाणी नेटवर्क येतो.
हा चल मोठा बॅगवाला.
म्हणजे एक दगड होता जिकडे उभे राहायचे आणि तिकडे नेटवर्क यायचा.
कशाला इकडून तिकडूनच जाऊया समोर.
खूप मस्त. आता थोडासा मला वाटतं नेटवर्कचं वाढलंय, म्हणजे हे भाग जरासा, पण आधी फक्त एका दगडाच्या इकडे यायचा. मला खूप आश्चर्य वाटलं. तर चला आता आपण घरी जाऊया. ते तिकडून मागून गेले, मी इकडून जरा पुढच्या रस्त्याने जाते, म्हणजे तुम्हाला मला समोरच्या साईडनी घर दाखवता येईल की कसं आहे घर आणि किती सुंदर वाटते ते. बघा कोकणात आहे ना या चिऱ्याच्या दगडांचंच बांधकाम असतं, म्हणजे जांभा दगड असतो त्याचे चिरे बनवतात, त्याचंच बांधकाम असतं. तुम्हाला विटांचं बांधकाम सहसा कुठे दिसणारच नाही, सगळीकडे चिऱ्याचंच बांधकाम आहे. तर चला आता आपण मामांच्या घरी जाऊया. आणि अजून एक सांगते, अजून ना मी इथलं तुम्हाला एक स्पेशल ठिकाणसुद्धा दाखवणार आहेत. ॲक्च्युली दोन ठिकाणी जायचं आहे. एक मिस्टरांच्या मामाची बाग बघायची आहे जी खूप मोठी आणि सुंदर आहे, आणि दुसरं म्हणजे पर्यावरती नेणार आहे मी तुम्हाला. इकडच्या पर्याला खूप पाणी आहे, तिकडे पण जाऊया आपण आज.
काय कशी आहे? बरी ना?
तर हे बघा, हे आहे मामांचं घर. कोकणातलं जुनं घर आहे हे, पिढ्याने पिढ्या चाललेलं घर आहे, जिकडे जे म्हणजे हळूहळू बांधकाम वाढत चाललेलं आहे, आतमध्ये रूम्स वाढत चाललेले आहेत, पण तोडलेलं बिलकुल नाही, एकाच आड्यावरती सगळं बांधलेलं आहे. खूप सुंदर वाटतं, मला खूप आवडलं. इकडे बघा एक ना जुन्या पद्धतीचा बेडसुद्धा आहे, जो पूर्वी असा बनवायची, आजकाल सहसा कोणी जास्त असा बेड बनवत नाही, पूर्वीच असायचे असे बेड. तर बघा एकदम जुनं बांधकाम आहे, खूप मस्त वाटतं. डिटेलमध्ये मी पुढे दाखवेनच.
काय बरे आहेत ना? काय चाललंय, बरे आहेत ना?
ए चल. हम्म केवढं मोठं तुळशीचं वृंदावन आहे. तर आता हे दृश्य आहे ना दुसऱ्या दिवशी सकाळचं होतं, त्या दिवशी मला जास्त शूट करता आलंच नाही कारण आम्हाला पोहोचायलाच उशीर झालेला. परत आम्हाला दोन जे ठिकाणं व्हिजिट करायची होती तुम्हाला ते दाख दिसेलच पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं ॲड केलेलं नाही, खूप मोठं झालं असतं त्याच्यामुळे. तर बघा घर किती सुंदर आहे, एकदम असं मोठं. आणि रूम बघा एक दोन इकडे तीन, म्हणजे तीन रूम झाले, अजून पुढे आहे चार. असे एकदम लाईनमध्ये सगळ्यांनी आपले आपले दरवाजे केलेत, पण म्हणजे वेगळी वेगळी घरं नाही केली, एकत्रच जे काय असेल ते केलेलं आहे. त्यामुळे खूप मस्त वाटतं. कोकणात ही पद्धत आहे ना जी मला खूप आवडते. हे पाच नंबरचं घर आहे, इकडे देव आहे, म्हणजे पूर्ण जो घराचा देव आहे तो आहे. त्याच्या बाजूला अजून एक रूम आहे, सॉरी ते शूट करायचं राहिलं. असे सहा लोकांचे घर आहे एकत्र. तर चला आता आपण यांचे आपले मामांचं देव बघूया. तर असं मस्त देवघर मोठं केलेलं आहे, सगळेजण जाऊन पूजा करू शकतात या हिशोबाने. पर्सनल असं वेगळं नाही केलेलं, सार्वजनिक केलेलं आहे. खूप सुंदर आहे बघा देवघर, मोठं प्रशस्त आहे, ज्याला हवंय तसं पूजा करू शकतो म्हणून खूप सुंदर बांधलेलं आहे. मला खूप आवडलं, खूप छान वाटलं. मेन त्यांचं घरातलं देवघर आहे हे. सकाळी सकाळी मी शूट केलं, त्याच्यामुळे अजून काही पूजा वगैरे झालेली नाही. अजून गावच्या लोकांना जरा वेळ लागतो, कारण सकाळ सकाळ बाकीची खूप त्यांना कामं असतात आणि आमच्याकडे कसं जेंट्स पूजा करतात, त्याच्यामुळे जरा वेळ जातो, बाकी काही नाही. बघा ना केवढी मोठी पडवी आहे. ॲक्च्युली गावीला जो खालचा भाग आहे त्याला पडवी म्हणतात आणि वरती ओटी बांधतात. ही ओटीच होती आधी, जिकडे लाद्या म्हणजे फरशा लावलेल्या आहेत ते, पण जसे जसे रूम वाढत गेले तशी तशी ती मोठी होत गेली, त्याच्यामुळे तिचं रूपांतर तर पडवीमध्येच झालेलं आहे. जी लांब जागा असते त्याला पडवी म्हणतात आणि जी छोटी जागा असते त्याला ओटी म्हणतात. तर चला आता मी तुम्हाला मामांचं घर दाखवते. हा मेन दरवाजा आहे त्यांच्या घराचा. इथून एंटर केलं की हा हॉल आहे. इकडे मस्त छान बेड आणि टी व्ही कपाट वगैरे आहे. आणि इकडून पुढे गेलं की लगेच किचन आहे. किचनसुद्धा खूप मोठं आहे. किचनची सुद्धा पडवी खूप मोठी आहे, मस्त एकदम खूप छान प्रशस्त किचन आहे. इकडे गॅस आहे आणि अजून एक समोर खोली आहे जिकडे चूल आहे.
आणि ती काय झालं, बाथरूम मध्ये गेली रे कोंबडी. तिला मग बाहेर पडायला चान्स नाही.
तिकडे समोर दरवाजा दिसतो ना तिकडे, आणि तो पाठीमागचा दरवाजा आहे.
मग मेल्याने एका पोरांना ती तिला धावून मारला मी चार.
आमची बेबा झोपली आहे, कारण मी सकाळी सकाळी शूट केलं होतं. सावंत मामाच्या गावाला येऊन एकदम खुश झालेले आहेत, असे रेडी आहेत पोझिशन मध्ये. क्या कर रहे हो सावंत? मामाचे पेरू काढतोय.
काय मम्मी?
बाप्पा बघ काय करतोय तो तिथे
कोण आहे मम्मा?
पेरू, पपडी पेरू काढतोय बघ.
ओ हा, विकेट तिकडे गेली.
उतर तिथून खाली, पायरी आहे बघ तिथे. उतर खाली.
तेव्हा तिथे तिथे जागा उतरायला, तेव्हा तिकडे गेला. पेरू काढला आहे सावंतांनी. छोटाच सावंत अजून.
कोंबडी बघ.
कोंबडी पण आहे ना. तुला सगळ्याची भीती वाटते, तू काय तूच.
अबे मम्मी,
हा, मग पप्पांनी काढला पेरू.
आपल्या इथे पण हाय हाय झाड.
हम्म, पण पेरू छोटे आहेत ना, बघ केवढा मोठा आहे. आहे का अजून? आहे का सावंत? आहे अजून? चुपके चुपके चुपके, क्या देख रहे हैं हम लोग? सावंत पेड़ पे चढ़ गए हैं पेरू निकालने के लिए. बघा आता कसं झाडावर चढलंय लहान मुलांसारखा. नवरा माझा नवसाचा लहान मुलांसारखा झाडावर चढलाय मामाच्या इकडे, मामाच्या पेरूच्या झाडावर चढलाय. काय करावं आता? पोचल ना गाठी. हा काय त्याच फांदीला आहे तिथे वरती, जिथे जॉईंट आहे ना तिथेच आहे. हा तिथे ना, इकडे या फांदीला वाकडेवाल्या, हा त्या फांदीला, हा त्याच्या पुढेच जर असा, हा तिथे आहे. तिथेच आहे जिथे तू टच केलेलं, हा तिथेच आहे. थोडा पुढे कर, हा बस तिथेच आहे. थोडा वर पाय घे ना तो वाला. हा हा पडला बघ एका ह्याच्यात. पुढे पडला. ओ नीचे झाले. मस्त मोठा आहे रे पेरू. हलका कसा काय एवढा हलका फुलका. दोन पेरू काढलेत आम्ही. बिट्टू फोन इकडेच टाकून गेला. बस झाला, चल. हे बेबा बघायला इकडे लवकर ये. कालू बघ कुठे चढलाय बघले.
कालू काढले.
किती काढले कालू मामा दाखव. बिट्टू तुला एक बे बेबा तुझ्याकडे किती टू आहेत ना?
हा, बिट्टूकडे एक आहे. म्याव
चला बागेत कोण कोण येते?
म्याव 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 म्याव.
हे सगळीकडे रेडी आहेत, हे सगळीकडे रेडी आहेत.
माझ्याकडे.
तर हा घराचा मागचा परिसर आहे. इकडे बघा मस्त मोठं पेरूचं झाड आहे, जिकडून मिस्टरांनी पेरू काढले. मुलांनी पण एन्जॉय केलं, मुलं पण थोडं चढून बघत होते. खूप मस्त वाटलं त्यांना. असं गावी आलं ना, अशी मजा केली ना तर खूप छान वाटतं, एकदम मस्त वाटतं. बघा फणससुद्धा आहेत. फणस आंबे गावी आल्यावरती असणारच, नाही असं होऊच शकत नाही. हा मागचा दरवाजा आहे, चला आता आतमध्ये जाऊया आहे. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये मस्त.